जरांगी पाटलाच्या उपोषणाला आज दुसरा दिवस पूर्ण होत आहे आणि दोन दिवस झाले जरांगी पाटलाने अन्न आणि पाणी त्याग केलं आहे सरकारकडून कुठला कुठलाच रिप्लाय आला नाही कोणी विचारसुद्धा केली नाही आणि हे आपले बाबा सत्तर बहात्तर पंच्याहत्तर वयाचे आहेत तुमचं गाव कुठलं नाव आणि गावसाठी माझं गाव मार्थी करावे अहमदनगर जिल्हा शिंदे गाव तुमचा संसा तालुका जिल्हा बरं आता शिताशी अन्नाचा त्याग केला पाणी त्याग केला दोन दिवस झाले सरकार काही विचारपूस करत नाही आपल्याला आरक्षण आहे तुम्ही इतकं लांबून पाठी मरायला आला काय नाही मग काय मत आहे तुमचं आमचं मत एकच आहे आपलं मराठा आरक्षण शिंदे साहेबांनी मोकळ्यामध्ये घेऊन टाकाव आज शिंदे साहेबांनी एकच विनंती करतो शिंदे साहेब ज्या झाल्या गोष्टी सोडून द्या तुम्ही ज्याच्या लागले गेले ज्याच्यापैकी वाटोळ सगळं महाराष्ट्राचं झालं दिल्लीचं झालं आणि तुम्ही आमचं करायला गेले जर न तुम्ही आमचं वाटोळ करू नका ही तुमच्या हातात येईल मी तुम्हाला अगदी विनंती करून सांगतो या समाजावतीने म्हणून जयंगा पाटलांचा दुसरा दिवस झाला तुम्ही त्याची काही विचारपूस नाही केली काही नाही केली हे तुमचं खेळ तुमच्या अंगात येईल आणि याचे परिणाम तुम्हाला विधानसभेला भोगायला हो हो भो लागतील ते विधानसभेचे भोगायचे परिणाम जर भोगायचे नसतील तर तुम्ही आज या गोष्टीचं तडक तोडून टाकावा ती माझी या वयाची अगदी कळकळीची अंतर विनंती तुम्हाला बाबा तुम्ही बघितलेलं आहे की आपल्याला चार जूनला उपोषणाला बसायचं होतं चार जून झालं चार जूनला परवानगी दिली नाही ऐन टाईमाला कॅन्सल केली पुन्हा आठ जून आठ जूनला पण सकाळपासून आपल्याला आणखीनही परमिशन मिळालं नाही उपोषणाला बसायची म्हणजे जरांगे पाटलांना किती त्रास दिला जातो उपोषणा बसण्यासाठी यावर तुमचं काय मत आहे आता यावर माझं असं मत आहे कायदा हा प्रत्येकाला प्रत्येकाला स्वातंत्र्य ही लोकशाही राजी उपोषण करायला कोल्हा बंधन नाही पण तुम्ही या गोष्टी असं जागेला असेल तर याचा परिणाम वेगळा होऊ नये सत्तेजी जर काही काम आहे जनता आहे जनतेने तुम्हाला दाखवून दिलेलं आहे कौल तुमच्या बेचाळीस जागेचे तुम्हाला फक्त पस्तीस तुम दहा जागा मिळाल्या आहेत तुम याच्यावर तुम्ही याच्या तुम काय तर शिकले पाहिजेत मागच्या जरांगे पाटलांना सांगितलं होतं तुम्ही आता पुन्हा जर उपोषण करतो तुमच्या जीवाला धोका आहे तरी सुद्धा आपण आणि आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी जनांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले स्वतःची जीवाची परवा न करता आज आज दारांगे पाटील इतका आठवून जीवाला धोका असून फक्त त्यांच्या धोका फक्त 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 आणि फक्त मराठा आणि आरक्षण हे आपल्या लेखांचे भवितव्य करता आज जीवर आपला जीव घेतलेला आहे आणि त्याच्या सगळ्यात पूर्ण महाराष्ट्राचा खंबीर पाठिंबा आहे शंभर टक्के काय वाटतं एवढ्या उपोषणानंतर जरांगे पाटलाच्या पदरामध्ये जे आहे न्याय मिळेल का या आता परिश्रमातून जरांगे पाटलाच्या उपोषणाला न्यायच मिळाला पाहिजेत आणि जो न्याय मिळाला तो महाराष्ट्र करतो काय मग हा मराठा समाज करतोय काय नक्कीच आपण अशी अपेक्षा करूया की जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला या सरकारकडून नक्कीच न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा करू धन्यवाद एक मराठा मराठा